काळामध्ये तुम्ही जे मतदान आहे 7 तारखेला तमाम बारामतीकरांनी नेहमी मला प्रतिसाद देता तसा प्रतिसाद दिला आणि आपल्या घड्याळाच्या उमेदवाराला प्रचंड मताधिक्य दिलं तर आपला उमेदवार निवडून येणार आहे. आपला उमेदवार निवडून आला तर उद्याच्याला मी मोदी साहेबांना सांगेन, उमेदवार आता तुमच्या पाठिंबाचा दिलेला आहे, माझी ही कामं करा. माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघात इंदापूरचं, दौंडचं, पुरंदरचं, बारामतीचं, भोर, वेल्हा, मुळशीचं किंवा शहरी भागात खडकवासल्याचं ही कामं करा. त्यांच्या हातामध्ये, माझ्या हातात 6 लाख कोटी आहेत, मी फक्त राज्याचा अर्थमंत्री आहे. शिवाजीराव, राज्याच्या अर्थमंत्र्याच्या हातात 6 लाख कोटी असतील तर केंद्राच्या हातामध्ये किती लाख कोटी असतील? त्याकरता हे सगळं करायचं आहे. ह्याच्यातनं विकास होणार आहे. याच्यातून तुम्ही बघा, काही जण आणखी सांगतील की बाबा हे बघा, ज्याच्या आधी कुणालाही बारामतीकरांना सगळ्यांना माहिती आहे की फॉर्म भरल्यानंतर शेवटची सभा फक्त व्हायची. संजय, व्हायची की नाही? आता का सगळीकडे फिरावं लागतं? काही वेळ आणली. आम्ही सांगत होतो ना आम्ही करतोय, बरं मी करू शकत नाही का? मी राज्य चालू शकत नाही का? प्रशासनावर माझी पकड नाही का? अधिकारी माझं ऐकत नाही का? आज माझा प्रशासनावर नाही म्हटलं तरी पकड आहे, हे कुणी नाकारू शकत नाही. हे मी माझ्याकरता करत नाही, हे मी बारामतीकरांच्या करता करतो, हे मी माझ्या जिल्ह्याच्या करता करतोय, हे मी माझ्या महाराष्ट्राकरता करतोय. आणि मी हे करत असताना शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडलेली नाहीये. मला 18 पगड जातीला बरोबर घेऊन जायचंय. आम्ही सरकारमध्ये असताना मुस्लिम समाजाला देखील या अर्थसंकल्पामध्ये मौलाना आझाद महामंडळाला 1000 कोटी रुपयाचं भागभांडवल दिलंय. त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या जमीन विभाग बोर्डाच्या अडचणी होत्या त्या आम्ही दूर केल्या. त्याच्या संदर्भामध्ये अल्पसंख्याक विभागाला निधी दिला. आम्ही सकाळी सहज बघितलं, बारामतीमध्ये किती कोटी आले? 13 कोटी रुपये आले. एका शादीखान्याला 5 कोटी रुपये दिलेत. शेवटी सगळ्यांचं काम केलं पाहिजे. तो माझा मागासवर्गीय असू द्या, तो माझा आदिवासी असू द्या, तो माझा भटका असू द्या, तो माझा सर्वसाधारण जातीतला असू द्या किंवा ओबीसी मधला असू द्या, कामं तर सगळ्यांची झाली पाहिजे. आणि मी बारामतीकरांनो, तुम्ही सगळेजण माझे सहकारी आहेत. कुणाला न कुणाला वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळ्या संस्थांचं पदाधिकारी केलेलं होतं. काही विद्यमान असतील, काही माजी असतील, आजी माजी पदाधिकारी, उद्याचे होणारे पदाधिकारी त्याच्यामध्ये काही असतील. मला सगळ्यांना सांगायचं की हा विकासाचा वेग चालू ठेवायचा असेल तर आपल्याला घड्याळाशिवाय पर्याय नाही. भावनिक होऊ नका.
भावनिक होऊ नका. कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये पण ज्या पद्धतीची कामं झाली बारामतीमध्ये, आज गुंतवणूक केल्यानंतर फ्लॅट खपतात, म्हणून त्या ठिकाणी कन्स्ट्रक्शनवाले कन्स्ट्रक्शन करू शकतात. फ्लॅटच खपले नसते तर काय कन्स्ट्रक्शन केलं असतं? आज कन्स्ट्रक्शन चाललंय म्हणून टाईल्सचे दुकानं किंवा हार्डवेअरची दुकानं किंवा त्या ठिकाणी सिमेंट, वाळू, खडी काय जे असेल, स्टील, ह्याची बाजारपेठ चाललेली आहे. हे सगळे एकमेकावर अवलंबून आहे. आज मी आपल्याला जाहीरपणे सांगतो, मी ज्यावेळेस 90 साली विद्या प्रतिष्ठानचं मला ट्रस्टी केलं त्यावेळेस 72 ते 90 किती वर्ष झाली? 28 वर्ष. नीट विचार करा, 28 वर्षात फक्त आणि फक्त इंग्रजी माध्यमाची इमारत झाली होती. 72 8 हा 90 90 मी 2000 धरलं, 18 वर्ष, 18 वर्षात फक्त तेवढी इमारत झाली, कुठेही शाखा निघाली नाही. मी 90ला 91ला तुम्ही मला खासदार केलं आणि का कुठं अनुष्टोक मला कुठलंही करायचं तर ते चांगलं झालं पाहिजे, उगीच करायचं म्हणून करायचं नाही. लोकांनी पण अभिमान वाटला पाहिजे, त्यांनी पाहुण्याला दाखवलं पाहिजे, बघ आमच्या बारामतीचं काम, अशा पद्धतीनं करायचं. मी तिथं 40 एकर जमीन घेतली MIDC मध्ये. MIDCची सुरुवात झाली होती. MIDCत 40 एकर जमीन घेतल्यानंतर गुलाबराव ढवाण पाटील हयात नाही, मी भूमिपूजन मीच करत होतो, तेव्हा तुमच्यातले काही कार्यकर्ते पण तिथं असतील. त्यावेळेस सर्व्हिस रोड नव्हता. काय माझ्या मनात आलं कुणास ठाऊक की आता इथं मोठा कॉम्प्लेक्स आपण करणार आहे तर सर्व्हिस रोड असावा. मी त्यावेळेसच्या प्रांताला आणि MIDCच्या अधिकाऱ्याला सांगितलं, आत्ता मी भूमिपूजन केलं तरी माझा भिगवण बारामती रोड आहे, त्याच्या पलीकड पण एक सर्व्हिस रोड टाका आणि इकडं पण ही एज्युकेशन इन्स्टिट्यूट आहे, इथं माझी मुलं मुली शाळेत जाय करणार आहे, गर्दी राहणार आहे, इकडेही एक सर्व्हिस रोड टाका. तेव्हा तो सर्व्हिस रोड टाकला. आणि नंतर आपण पंतप्रधानांना आणलं होतं तेव्हा ते सर्व्हिस रोड सगळे पूर्ण मी करून घेतले, झाडं लावून घेतली. तुम्ही सांगा, आपण ज्यावेळेस माझ्या हमाल मापाडी वंजारवाडीला आणि रुईला जायचे त्यावेळेस झाड तरी होतं काय रोडला? आज कसा रोड दिसतोय? शेवटी कुणाला तरी कष्ट घ्यावे लागतात, प्रयत्न करावे लागतात, तेव्हा त्या ठिकाणी हे सगळं उभं राहत असतं. आणि तिथं मग मी पहिलं आर्ट सायन्स कॉमर्स कॉलेज मंजूर करून घेतलं. मला त्यावेळेस काही जण म्हणले TC college आहे ना, काय गरज आहे? म्हणलं बारामतीला पुढं लागेल. पहिल्या वर्षी मला नाही मुलं मिळाली. मला साहेबांनी सांगितलं होतं मुलं नाही मिळणार, खरं झालं, पण मी जिद्द सोडली नाही. खरोसेकर प्रिन्सिपल होते, खरोसेकर बिचारे स्वतः पाणी मारायचे सुरुवातीच्या कामामध्ये, मी पण तिथं असायचो. मदन देवकाते आहेत का इथं? मदन देवकातांना विचारा, आम्ही PV नरसिंहरावांची सभा लावली होती, एवढी एवढीशी झाडं आपण लावली, बऱ्याचशा ठिकाणी कटिंग केलं, बऱ्या एका ठिकाणी 20 फूट खोदाई केली, 20 फूट भराई केली. कोपऱ्यातला प्लॉट माझा नव्हता, MIDCचा काप होता, तिथं विष्णू चौधर, त्याला विनंती केली बाबा एवढा प्लॉट मिळून दे, विष्णू चौधरनी मिळून दिला. त्याच्याकरता विष्णू चौधरला मी ट्रस्ट सभासद केला तिथं की बाबा मदत करतोय आपल्याला. अशा पद्धतीनं ते सगळं केलं आणि त्या इमारती बांधायला सुरुवात केली. मित्रांनो, आज तिथं 25,000 मुलं मुली शिकतात आणि त्याच्यामुळं बारामतीमध्ये.